सरकारचं शिष्टमंडळ हे दुसऱ्यांदा हाकेंच्या भेटीसाठी गेलं होतं, चर्चा करण्यासाठी गेलं होतं, मात्र ही चर्चा असफल ठरल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. याच दरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी हाकेंची चर्चा झालेली आहे, तेही दूरध्वनीवरून. आता 5 वाजता बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीत काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचंच असेल. दरम्यान या संदर्भात रोहित पवार काय म्हणालेत पाहूयात.
ओबीसी समाजातून नाराजी व्यक्त केली.
तुम्ही एक आहे, कुणी राजकारण याच्यामध्ये आणू नये. तिथं लाठीचार्ज झाला होता. जरांगे पाटील जिथं बसले होते तिथं हजारो युवा महिला उपस्थित होत्या आणि या शासनाने तिथं लाठीचार्ज केला, बंदुकीचा वापर केला. तिथं अनेक काही गोष्टी चुकीच्या घडल्या होत्या ज्या समाजकारणासाठी योग्य नाही, नाहीतर लोकांसाठी योग्य नव्हत्या. म्हणून पवार साहेब तिथं जाऊन त्या बाबतीतली विचारपूस करण्यासाठी गेले होते. आता भाजपचे लोक नाहीतर जे काही लोक आहेत त्याच्यामध्ये काही वेगळं समीकरण बसवण्यात.